कोल्हापुरातील प्रसिद्ध नाट्यगृह अशी ओळख असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री आग लागली. आगीच्या प्रचंड ज्वाळांनी थिएटरचे मोठे नुकसान झाले. रंगमंचापर्यंत आग पसरली आहे. यामुळे थिएटर नामशेष झाला असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले जाते. आगीचे नेमके कारण अजून समजू शकले नाही. राजर्षी शाहू महाराज यांनी खासबाग मैदान व थिएटरची उभारणी केली होती. याच नाट्यगृहाला शाहू महाराज यांच्या कालावधीत पॅलेस थिएटर म्हटले जायचे.
शाहू मैदान कुस्ती कुस्ती मैदान पूर्ण आग लागलेली आहे.
शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी संगीत सूर्य केशवराव भोसले यांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच थिएटरला लागलेल्या आगीमुळे नागरिकातून प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे.
शाहू मैदानाला पूर्ण आग लागलेली आहे.
महापालिका यंत्रणा, अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा जळून खाक होताना पाहणे खूप वेदनादायी आहे.
अग्निशमन पण आलेले आहे.
ते लाकडा आणि ते हे आहे ना फोम फोम आत शिटा हे स्पंज सगळा ते काळा धूर याला ना ते सगळा त्याचा आहे ते फोमचा आहे तो काळा धूर. कसं आहे ते पाणी पूर्ण आतपर्यंत जायला पाहिजे. पाऊस नेमका थांबावा, पाऊस असता तरी एवढं हे झालं नसतं. आणि वाऱ्यामुळं आणि ही.
काय संपलं रे आता. म्हणजे एवढी जुनं होतं आयुष्य कधी आपण आपण बघितलं म्हणायची पायाला गाड्या काय एका दणकेला पाहिलं त्या मारतात तीन चार गाड्या त्या.
हॅलो. हाय, मी आणि नाग्या हाय इथं मिरज स्टेशनला आलो, जाऊन येतो.
आपण वाद.
ट्रान्सफॉर्मर उडला इथंच की आता दोन मिनिटापूर्वी मीच होतो, मी इथं वरून गाडी लावली. पब्लिक केवढं पळलं.
मागं नाही ते दिसतंय रे, ते पेटले ते मग सगळं पेटलं पूर्ण
बारीक आग लागली असणार त्यावेळी तो केलाय.
मागं पण पेटलं ना, आता बाहेर आले.
काय माहित नाही, जोरात आवाज आला आणि चौकात आलो पळत.
मी म्हणलो काय पेटलं, पण खाल्लं बघितलं नाही आम्ही. इथं कुठे काय पेटलं काय आणि एवढा मोठा बॉम्ब कसं काय पेटलं?
शाहू मैदान कुस्ती कुस्ती मैदान पूर्ण आग लागलेली आहे.
तिकडे गेला वाटतं.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.